महिलेवर अन्याय, अत्याचार, बलात्कार तसेच हत्येच्या अमानवीय घटनेच्या निषेधात पांढरकवडा शहरातील निर्भय नारी विचार मंचच्या वतीने महिलांचा आक्रोश मोर्चा बुधवारला काढण्यात आला. तसेच बलात्कार करणाऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचा व कायद्यांचा मुंडन करून निषेधही करण्यात आला व कायद्यामध्ये महिला सुरक्षेच्या विशेष तरतुदी शासनाने कराव्यात, क्रूर अमानवीय घटनांमधील दोषींना मृत्यूदंड कायदा करावा, अशा महिला सुरक्षेबाबत विविध मागण्या तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार पांढरकवडा यांच्यामार्फत मुख्य सचिव, महाराष्ट्र राज्य मंत्रालय यांना करण्यात आल्या. या महिला आक्रोश मोर्चा दरम्यान महिलांनी "फाशी द्या, फाशी द्या, बलात्कार करणाऱ्याला फाशी द्या" या प्रकारे नारे लावले. तहसील कार्यालयासमोर मोर्चात सामील झालेल्या समाजातील प्रतिष्ठित महिला ॲडव्होकेट शीला जनपदकर, ज्योती शामकुवर, तृतीयपंथी संघटनेच्या कांचनताई, हेमलता डोंगरे, चंदा नरांजे यांनी मोर्चाला मार्गदर्शन केले. तसेच वाणी तोडाशे, नीता मडावी, डॉक्टर विद्याश्री आत्राम, मनीषा गोरलेवार यांनी देखील मोर्चा सांभाळला होता. निर्भय नारी विचार मंचाच्या या धाडसी निर्णयाला पांढरकवडा शहरातील विविध सामाजिक, राजकीय संघटनांनी पाठिंबा दिला होता. तसेच शहरातील प्रतिष्ठित मान्यवरांनी मोर्चात उपस्थिती दर्शवली होती. इंग्लिश मीडियम स्कूल व अन्य शाळा देखील मोर्चात सामील झाल्या होत्या. सुवर्णा वरखडे, वाणी तोडाशे, नीता मडावी, डॉक्टर विद्याश्री आत्राम, मनीषा गोरलेवार व समस्त निर्भय नारी विचार मंच टीमकडून महिला आक्रोश मोर्चा यशस्वी होण्याकरिता प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य करणाऱ्यांचे आभार मानले आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुवर्णा वरखडे यांनी केले.
केसांना तरी ह्या देशामध्ये काय हे असेल आणि मला नाही वाटत की माझ्या मुंडन करण्याने सरकारवर याचा हे तीळ मात्र फरक पडेल. पण मी हे अशा म्हणजे मला सरकारनं हेच म्हणायचं आहे की आम्ही अशा प्रकारे रस्त्यावरून मुंडन करू शकतो, तर भविष्यामध्ये आमच्याकडून एखादं उग्र पाऊल सुद्धा उचललं जाऊ शकतं. मला एवढंच.
धन्यवाद.